सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज हनुमंतरायाचा भक्तीचा वार आहे, शनिवार. आपण जरी प्रश्नाच्या निमित्तानं आलेले आहात, पण गुरुदेवाच्या हृदयाशी तुमचं नातं आहे. आपण सर्व गुरुदेवाला मानणारे आहात. श्रीराम शक्तिपीठाचा आपण एक भाग आहात, परिवार आहात. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये भगवान परमात्माने मार्गशीर्ष महिन्याचं विशेष वर्णन केलेलं आहे. भगवान परमात्मा म्हणतात की मार्गशीर्ष जो महिना आहे तो प्रत्यक्षात मी आहे. मला असं वाटतं 10व्या अध्यायामध्ये, गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये मला असं वाटतं 75 विभूती सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पिंपळाचा वृक्ष मी आहे, ऋषींमध्ये, मुनींमध्ये, साधूमध्ये, म्हणजे बरेच भगवंतानं वर्णन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचं वर्णन आलेलं आहे. धर्म असा आहे, धार इति इति धर्म दया धर्मस्य जन्मभूमी, म्हणजे धारण केला जातो तो धर्म. आणि जिथे दया नावाचा जो धर्म आहे तिथे प्रत्यक्षात भगवान परमात्मा जाऊन तिथली सगळी व्यवस्था बघतात. आणि ज्या दया नावाच्या महापुरुषाने, त्या सत्पुरुषाने, त्या सज्जनाने, त्या महात्म्याने जगाच्या कल्याणासाठी जो एक मानवतेचा ईश्वरीय व्यापक धर्म जे धारण केलेला आहे, तर त्याला सपोर्ट करण्यासाठी, हेल्प करण्यासाठी, मदत करण्यासाठी आणि त्याचा तो व्यवस्थित चलनवलन चालण्यासाठी, त्याची व्यवस्थित सेवा सुरळीत चालण्यासाठी भगवान परमात्मा तिथे विराजमान होत असतात. आणि भगवान परमात्मा त्यांच्या दिव्य प्रतिमाने, त्यांच्या चैतन्याने त्या महापुरुषाला मदत करून ह्या धर्माचं कार्य करत असतात. हे मी नाही सांगत, भगवान परमात्मा गीतेमध्ये म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभित्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. उदाहरण, माझ्या पांडुरंगाच्या चरणी आषाढी पदयात्रा चाललेली आहे, पायी दिंडी चाललेली आहे. पायी दिंडीमध्ये प्रत्येकाच्या मुखामध्ये मंगल भगवंताचं नाम आहे, विठ्ठल विठ्ठल नाम आहे, रामकृष्णारी श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण ते महात्मे करतात आणि भगवंताचा ध्यास असतो. ती एक साधना आहे, ते एक तप आहे. आणि ते तप करत असताना त्या प्रपंचिक माणसाला एका महात्म्याचं स्वरूप प्राप्त होतो. एक ध्यास, एक ध्येय असतो, एक गोल असतो की मला पांडुरंगाचं दर्शन करायचं आहे. मग ते दिंडी त्या प्रवासामध्ये त्यांच्या त्या अतिशय गोड जर्नीमध्ये जर तुम्ही त्या दिंडीला जर घरी बोलवलं आणि तुम्ही जर त्यांना खाऊ पिऊ घातलं, सन्मान केला, लता कपडा दिला किंवा त्यांना तुम्ही पंगत दिली, तर हो, हे महापुण्य आहे. किंवा दिंडीमध्ये एखादा महात्मा आहे, त्या महात्म्याला तुम्ही वस्त्रदान केलेलं आहे, त्या महात्म्याला तुम्ही भाड्या तोड्याला पैसे दिलेले आहेत, त्या महात्म्यासोबत जर बैलगाडी असेल तर त्या बैलांना तुम्ही चारा दिलेला आहे, किंवा त्या महात्म्यासोबत जर गाय असेल त्या गाईला चारा, हे पुण्य आहे. जर तुम्ही साधू महात्म्यांना जर तुम्ही दान करत असाल तर याला दान धर्म म्हणता येईल. तुम्ही जर एखाद्या तहाण्याला भुकेल्याला जर तुम्ही जेवू घातलं तर त्याला दान म्हणता येईल. जर एखाद्या विद्यार्थ्याला, जो गरिबाचा विद्यार्थी आहे, तो हुशार आहे, त्याच्या आईवडिलांकडे त्याला शिक्षणासाठी पैसे नाही आहे किंवा त्यांची परिस्थिती नाही आहे, जर तुम्ही त्याला वह्या पुस्तकं दिले, त्याला जर वस्त्रदान दिलं, त्याचं जर ॲडमिशनची तुम्ही फी भरली, त्याच्या क्लासची फी भरली, हो, हे पुण्यदान आहे. हे मान्य करावं लागेल, शास्त्र पद्धतीचं म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीचं आहे. तर मला असं वाटतं की पुण्यदान कशाला म्हणतात, दान धर्म कशाला म्हणतात, की ते दान जगाच्या कल्याणार्थ लागलं पाहिजे, जगाच्या सेवेसाठी लागलं पाहिजे. आणि जग हे कोण आहे, तर जग हे भगवंताचं स्वरूप आहे. तो निर्वी निराकार सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म, तो तुम्हाला दिसणार नाहीये. तो भूक लागली म्हणून सांगणार नाही की मी देव आहे, आता मला भूक लागलेली आहे, तुम्ही मला जेवायला द्याल का? हो, जर तुमचं प्रेम असेल, तुमचा भाव असेल, तुमची त्याला परीक्षा घ्यायची असेल, तर तो साधारण माणसाचं रूप धारण करेल, साधारण प्राण्याचं रूप धारण करेल आणि ते तुमच्याकडे येईल. कारण की माणसाच्या रूपामध्ये तुम्हाला तो बोलू शकतो, पण आपला तेवढा विश्वास असणं, तेवढा भाव असणं हे पण फार गरजेचं आहे. हे मी का सांगत आहे की डिसेंबर महिन्यामध्ये श्रीराम शक्तिपीठाची परंपरा आहे की 1 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत श्रीराम शक्तिपीठाची मंगल झोळी असते. आणि त्या झोळीमधून ज्या श्रीराम शक्तिपीठामध्ये ज्या 200 गायी आहेत त्या 200 गायींचं पालनपोषण होत असतं. श्रीराम शक्तिपीठामध्ये जे संन्यासी आहेत, बालब्रह्मचर्य आहे, जगाच्या कल्याणासाठी त्यांनी एवढा मोठा त्याग केलेला आहे, त्या महात्म्यांचं भोजन असतं. श्रीराम शक्तिपीठामध्ये मोठी गुरुपौर्णिमा होते. श्रीराम शक्तिपीठामध्ये प्रत्येक महिन्याला महिन्याच्या पहिल्या रविवारी सत्संग असतो, त्याच्यामध्ये अन्नदान होतो. श्रीराम शक्तिपीठामध्ये सर्व संन्यासी राहत असल्यामुळे, इथे गाईचा गोठा असल्यामुळे, कारण की बाहेरची पाहुणे मंडळी येते, भक्त मंडळी येते आणि विशेष प्रश्न उत्तराचा शनिवार असतो, त्या दिवशी त्यांना प्रसाद दिला जातो. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत आध्यात्मिक, त्या मला जास्त एक्सप्लेन करता येणार नाहीये. हे कर्तव्य पण आहे, उत्तमातून उत्तम कर्म पण आहे आणि तुम्हाला सांगणं तेवढंच गरजेचं पण आहे.
कारण की जर आपण पर्वत जर उचलायचा म्हटलं तर एकट्यानं उचलेल का? हो, जर आपण ठरवलं, एक एक खडा जर त्याच्यातला आपण सगळ्यांना उचलला, बरोबर आहे, तो पर्वत सध्या आपल्याला आपण उचलू शकतात. असं धर्माचं कार्य असतं. प्रत्येकावर हे कंपल्सरी जबाबदारी भगवंत देतो का? नाही आहे. एका 4 माणसाच्या कुटुंबाला सांभाळणं आणि 500 लोकाच्या, 1000 लोकाच्या कुटुंबाला सांभाळणं, किती डिफरन्स, किती फरक आहे ना. हो, तर गुरुदेवाचं हजारो लोकांचं कुटुंब आहे. कारण की माझ्यामुळे, माझ्या सहाऱ्याने, माझ्यावरती विश्वास ठेवून भगवान परमात्माने 200 मुखे प्राणी गायी इथं आणलेल्या आहेत. आणि विशेष आपण गोमातेकडे पाहिलं पाहिजे, कारण की आता राष्ट्रमाता म्हणून त्या आईसाहेबांना दर्जा मिळालेला आहे. तर जोरात टाळ्या होईल. म्हणजे आपल्या महाराष्ट्राची सर्वांवरती कृपा करणारी, व्यापक कृपा करणारी आणि भगवान परमात्माकडे आपले सगळे सुखदुःख सांगणारी गोमाता आहे. विशेष आपल्या हिंदू धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये आईसाहेबांचं वर्णन केलेलं आहे. ज्यावेळेस पृथ्वी त्रस्त झाली त्यावेळेस भगवान परमात्माकडे याच पृथ्वीने गायीचं रूप धारण केलं होतं आणि त्या महासागराच्या तीरावरती, तटावरती ती भगवती या सृष्टीची प्रार्थना करत होती की भगवान परमात्मा आता तुम्हाला यावा लागेल आणि या परत सृष्टीचं आयोजन नियोजन व्यवस्थित करावं लागेल. तर गोमातेला दान केलेलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष आहे. तुम्ही नेहमी दान करू शकता, तो विषय वेगळा आहे, त्याचं काही टाइम टेबल नाही आहे. पण जे अध्यात्मामध्ये जे महापुरुषांनी भगवंताने जे वर्णन केलेलं आहे ते मी एक्सप्लेन करत आहे आपल्या सगळ्यांना. मार्गशीर्ष हा महिना जो आहे हा पूर्ण आध्यात्मिक जीवन घालवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कुठे दान करावं, कसं करावं, किती करावं, केव्हा करावं, कशा विवेकानं, कशा आध्यात्मिक भावनाने करावं, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आणि विशेष गुरुदेव श्रीराम शक्तिपीठामध्ये 1 तारखेला झोळी आहे. तुम्ही मला आमंत्रण द्यायला पाहिजे, पण श्रीराम शक्तिपीठामध्ये झोळी आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देतोय, खूप हृदयापासून प्रेमानं आमंत्रण देतोय. तर सगळ्यांनी जे आपल्या गरिबीनं, जे आपल्या श्रीमंतीनं, जे आपल्या श्रद्धेनं, जे आपल्या चांगल्या उत्तमातून उत्तम भावाने, जे तुमचा आतला जो प्रेमाचा डेडिकेटेड भाव आहे त्या भावानं तुम्हाला जशी एका बाल ब्रह्मचारी संन्याशाच्या झोळीमध्ये जे काही तुम्हाला प्रेम टाकायचं आहे, जे तुम्हाला दानधर्म करायचं आहे, तर ते दानधर्म सात्विक असलं पाहिजे, समर्पित असलं पाहिजे. तर त्या दिवशी संन्याशाचा, गुरुवर्यांचा, प्रभू आपल्या इष्टदैवताचा सन्मान झाला पाहिजे, पूजन झालं पाहिजे. त्या दिवशी सत्संग आहे रामनामाचा. तर मोठ्या संख्येनं हा आपला दिवाळी दसरा आहे, तर मोठ्या संख्येनं उपस्थिती द्यायला पाहिजे. आपला धर्म आपल्याला समजून सांगायला पाहिजे. आपली भारतीय संस्कृतीमध्ये जे काही सण आहेत, की जे काही परंपरा आहेत, तर त्या चालल्या पाहिजे, त्या टिकल्या पाहिजे. टिकवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. म्हणून माझ्या माता भगिनींना, महापुरुषांना, श्रीराम शक्तिपीठाच्या प्रत्येक साधकाला 1 तारखेचं, 1 डिसेंबरचं मार्गशीर्ष महिन्याचं झोळीचं आमंत्रण आहे. सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं. मी जे काही बोललो असेल तर अतिशय माझ्या अंतःकरणाचा निर्मळ भाव आहे, तुमच्याप्रती प्रेम आहे, तुमच्याप्रती निष्ठा आहे आणि तुम्ही परिवार माझ्याबरोबर आहात म्हणून मी धर्माचं कार्य करतोय, तुमच्यासाठी मी बोललो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.